प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टर मनोज चोपडा यांनी गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया यशस्वी करताना रुग्णांना नवजीवन दिलं. त्यांनी आजवर केलेल्या 70,000 शस्त्रक्रिया आणि वैद्यकीय क्षेत्रात दिलेल्या एकंदरीत योगदानाची दखल लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये घेण्यात आली आहे. या कामगिरीतून विश्वविक्रम केल्याबद्दल प्रमाणपत्र त्यांना देऊन सन्मानित करण्यात आलंय. मॅग्नम हार्ट इन्स्टिट्यूट आणि मॅग्नम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून नाशिकच नव्हे तर उत्तर महाराष्ट्र, राज्य आणि देशभरातील रुग्णांवर उपचार करताना डॉक्टर मनोज चोपडा यांनी रुग्णांना दिलासा दिलाय. गेल्या 28 वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असलेले डॉक्टर मनोज चोपडा यांनी आत्तापर्यंत 70,000हून अधिक शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत. यासोबतच 1 लाखापेक्षा जास्त शाळकरी विद्यार्थ्यांचे इकोकार्डिओग्राम स्क्रीनिंग केला असून यामुळे 3,000पेक्षा जास्त मुलांच्या हृदयाचे छिद्र बंद करताना त्यांचे पुढील जीवन सुखकर केलंय. यापूर्वी अवघ्या 20 तासांमध्ये 39 शस्त्रक्रिया वैद्यकीय प्रक्रिया राबविताना त्यांनी राष्ट्रीय स्तरावर विक्रम नोंदविला आहे. नवजात शिशूंपासून तर 8 वर्षापर्यंतच्या अशा एकूण 14 बालकांच्या हृदयाचे छिद्र बंद करण्याची शस्त्रक्रिया अवघ्या 12 तासांमध्ये करताना त्यांनी विक्रमाला गवसणी घातली होती. आजवर 75 क्लिनिकल ट्रायल्समध्ये सहभागी होताना त्यांनी संशोधनाला प्रोत्साहन दिलंय. यासोबत 20 राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रकाशनांमध्ये त्यांचे शोधप्रबंध प्रसिद्ध झालेत. आजवरच्या त्यांच्या थक्क करणाऱ्या प्रवासातून डॉक्टर चोपडा यांचे त्यांच्या क्षेत्रातील समर्पण भाव, कुशल अनुभव आणि हृदयविकाराच्या क्षेत्रात आरोग्य सुविधा उंचविण्याचा त्यांचा ध्यास अधोरेखित होतो.
नमस्कार, मी डॉक्टर मनोज चोपडा, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून नाशिकमध्ये 28 वर्षापासून काम करत आहे. मला आज तुमच्याशी एक आनंदाची बातमी शेअर करायला आनंद होत आहे की मी आजपर्यंत जे काही काम केलं आहे त्याच्यात 70,000पेक्षा जास्त इंटरव्हेन्शनल प्रोसिजर्स म्हणजेच angio, angioplasties, pacemakers, balloon valvuloplasties, device closures याचं जे काही काम आपण इथं केलं त्याचं आम्ही लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंदणी झालेली आहे की जगामध्ये 70,000 प्रोसिजर केल्याचं त्यांच्याकडे रेकॉर्ड नव्हतं आणि त्यांनी ते ॲक्सेप्ट केलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने लहान मुलांच्या शस्त्रक्रिया म्हणजेच लहान मुलांचं हृदयरोग असल्याचं निदान, होल असणे, वाल्वचं झडपांचे प्रॉब्लेम असणे, त्याचं 1 लाखपेक्षा एकोकार्डिओग्राफी आपण ग्रामीण भागात जाऊन केलेल्या आहेत आणि त्याच्यातल्या 3,000 मुलांच्या शस्त्रक्रिया पूर्ण केल्या. आणि त्याचप्रमाणे रोबोटिक अँजिओप्लास्टी महाराष्ट्रातलं पहिलं, जगातलं 10वं सेंटर आपण इथं तयार केलं आणि त्याच्यामधनं 400 केसेस आपण आज पूर्ण केलेल्या आहेत. आणि हे सगळं काम करताना आपण याचं रिसर्च वर्क म्हणजेच आपण जे काही काम केलं त्याचं डॉक्युमेंटेशन करून सायंटिफिक पेपर्स पण आज आपण 75 पेपर्स पूर्ण केलेले आहेत आणि त्याच्यातले 18 पेपर्स इंटरनॅशनल जर्नल्समध्ये पब्लिश झालेले आहेत. तर अशी एक आनंदाची आणि नाशिककरांकरता अभिमानाची गोष्ट इथं झालेली आहे. त्याच्याकरताच तुम्ही आम्हाला जे काही आजपर्यंत सहकार्य दिलं, जो काही विश्वास दाखवला, त्याच्याकरता मी आज तुमचा आभारी आहे.
डॉ. मनोज चोपडा यांनी प्रस्थापित केलेल्या या विक्रमाबद्दल आनंद साजरा करताना या माध्यमातून अनेकांच्या जीवनात सकारात्मक परिणाम निर्माण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. 1995मध्ये डॉक्टर चोपडा यांनी इंटरनॅशनल कार्डिओलॉजीसाठी नाशिकची पहिली कॅथलॅब सुरू केली. आधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध करून दिल्या असून त्यात robotic angioplasty, IVUS, OCT imaging, bioabsorbable stents उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रात अवगत करून दिले. कोरोना महामारीच्या काळात डॉक्टर चोपडा आणि त्यांच्या टीमनं मॅग्नम हॉस्पिटलद्वारे महत्त्वाची भूमिका बजावली होती. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.